pm kisan आणि namo shetkari योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहेत. तर पी एम किसानचे दोन हजार आणि नमोचे दोन हजार तर आज तीन वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज दुपारी तीन वाजल्यापासून जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या पात्र शेतकऱ्यांना इथं मिळणार आहे लाभ, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, त्यानंतर नरेंद्र मोदीच्या हस्ते याचे जे काही पैसे आहेत ते इथं वितरित करण्यात व याचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून पी एम किसानचा जो काही एकोणीसवा हप्ता, त्याचप्रमाणे नमोचा सहावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहेत. तर त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं तुम्हाला namo shetkari yojana असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम व नमोचे जर पैसे मिळत नसेल तर अशांनी नवीन नोंदणी सुरू झालेली आहेत. तर आता निवडणूक संपलेली आहेत, तर सर्व शेतकरी बांधवांनी आता घरबसल्या तुम्ही या योजनेचे पैसे ज्या मिळवू शकता. तर याच्यामध्ये निधीमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे याचे जे काही वाढीव दराने पैसे जे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना लाडकी बहीण योजनाचे जे काही पैसे आहेत महिलांना मिळालेले जर नसेल तर त्याची नवीन नोंदणी सुरू झालेली आहेत. तर ज्यांना पैसे मिळालेले नाहीत तो कोणत्या कारणामुळे तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचप्रमाणे namo shetkari योजनेसाठी नवीन रजिस्ट्रेशन व या योजनेचे जर पैसे मिळत नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून पैसे इथं मिळतील. तर इथं तुम्हाला आता pm kisan असं तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं pm kisan दिसेल, त्यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता सर्वात मोठी अपडेट आहे, तर इथं नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा सुरू झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल तर त्यांनी ई के वाय सी राहिलेली आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सीचं करून घ्यायची आहे. तरच त्याचप्रमाणे जर तुमचं तुम्हाला स्टेटस चेक करता येत नसेल pm kisan पोर्टलवरती तर तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट म्हणून ऑप्शन येत असेल. तर मोबाईल नंबर अपडेट, तर ज्यांचा मोबाईल नंबर हरवलेला असेल किंवा आधार नंबर तुम्हाला इथं टाकून तुम्ही याची जी काही डिटेल्स आहेत तिथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता आपल्याला यादी चेक करण्यासाठी तुम्हाला इथं जे काही तिथं तुम्हाला सर्च जे काही पॉईंट कॉन्टॅक्टसुद्धा इथे देण्यात आलेले आहे. तर तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा स्टेटस चेक करू शकता. बेनिफिशरी लिस्ट, तर आता सर्व शेतकरी बांधवांनी जे काही यादी इथं अपडेट झालेली आहे तर त्या यादीमध्ये जर नाव असेल तर पी एम आणि नमोचे दोन्ही हप्ते एकत्रच उद्या दुपारी तीन वाजल्यापासून तुमच्या खात्यात जमा होईल. तर यामध्ये कोणते जिल्हे व कोणते जिल्हे नाही आहेत, तर यामध्ये डिस्ट्रिक्टवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई सबर्बन, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर एखादा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. त्या जिल्ह्यामधील जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. तालुका एखादा सिलेक्ट करून घेऊया. त्या तालुक्यामधील जे काही एरिया येईल ते एरिया सिलेक्ट करून घेऊया. त्या एरियामधल्या व्हिलेजची लिस्ट तुमच्यासमोर इथं ओपन होईल. तर डेमोसाठी एखादा आपण व्हिलेज सिलेक्ट करून घेऊया. तर तुम्हाला इथं गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं शेतकऱ्यांची लेटेस्ट यादी इथं अपडेट झालेली आहे. तर या यादीमध्ये मेल या फिमेल तुमच्या नावासमोर जर दिसत नसेल तर असे शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहेत. अशा शेतकऱ्यांना इथं पी एम किसान त्याचप्रमाणे नमोचे हप्ते त्यांच्या बँक खात्यात जमा होणार नाही. तर यादीमध्ये तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर इथं तुम्हाला जी काही यादी इथं चेक करून घ्यायची आहे. तर यादीमध्ये जर तुमच्या इथं जेंडरच्या समोर जर काही दिसत नसेल तर असे शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहे व अशा शेतकऱ्यांना याचे जे काही पैसे आहेत तिथं त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर ज्या शेतकऱ्यांचे पैसे इथं बंद पडलेले आहेत तर इथं name correction as per Aadhaar यावरती क्लिक करून तुम्ही जर के वाय सी बाकी राहिलेली असेल व काही कारणास्तव पहिले जर तुम्हाला पैसे मिळत असेल त्यानंतर बंद झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांनी के वाय सी करून घ्यायची आहे. तर तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा या पोर्टलवरती येऊन तुम्हाला जे इथं ई के वाय सी यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर टाकायचा. सर्चवरती क्लिक करून तुमच्या आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुमची जे काही के वाय सी ते सक्सेसफुली डन होऊन जाईल. त्यानंतर के वाय सी कंप्लीट झाल्याच्यानंतर पी एम किसानचे जे काही पैसे आहेत ते रखडलेले ते पुन्हा सुरू होतील. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानची नवीन नोंदणी करायची आहे तर त्यांचा जुना फेरफार आहे तरीसुद्धा त्यांनी जर नोंदणी केलेली नसेल तर अशा शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर न्यू रजिस्ट्रेशन फार्मर यावरती क्लिक करून तुम्ही तुमची घरबसल्या पी एम किसानचे रजिस्ट्रेशन करून या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर यांच्या निधीमध्ये किती वाढ झालेली यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.